नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MAT SUCCESS या YouTube चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. N M M S आणि Scholarship दोन हजार चोवीस पंचवीस विषय गणित उपघटक आहे चलन. यामध्ये आज आपण काळ, काम आणि वेग यावरील उदाहरणे व त्यांच्या ट्रिक्स पाहणार आहोत. काळ, काम, वेग. एखादे काम पूर्ण करण्यासाठी लागणाऱ्या मजुरांची संख्या व त्यांना काम करण्यास लागणारा वेळ यांच्याशी संबंधित उदाहरणे व्यस्त चलनाची असतात. वाहनांचा वेग व त्यांना ठराविक अंतर कापण्यास लागणारा वेळ, हौद भरण्यासाठी असलेल्या एकसारख्या नळांची संख्या व हौद भरण्यासाठी लागणारा वेळ यांच्याशी संबंधित उदाहरणे व्यस्त चलनाची असतात. अशा उदाहरणांना काम काळ, काम, वेग यांच्याशी संबंधित उदाहरणे म्हणतात. चलनाच्या चिन्हाचा उपयोग करून या प्रकारची उदाहरणे सोडवली जातात. ही उदाहरणे कशी सोडवायची त्यासंबंधी काही माहिती आणि ट्रिक्स आपण पाहूया. पहिलं उदाहरण आहे, जर पंधरा मजुरांना एक भिंत बांधण्यास अठ्ठेचाळीस तास लागतात तर तीस तासात ते काम पूर्ण करण्यासाठी किती मजूर लागतील? ऑप्शन्स आहेत चोवीस, तीस, वीस, छत्तीस. मजुरांची संख्या एक्स व काम पूर्ण होण्यास लागणारा वेळ टी यात व्यस्त चलन असते, म्हणून चिन्हाचा वापर करून एक्स व्यस्त चलन टी, म्हणून एक्स गुणिले टी बरोबर के, के हा स्थिरांक आहे, एक्स गुणिले टी हे चलनाचे समीकरण आहे. जेव्हा एक्स बरोबर पंधरा तेव्हा टी बरोबर अठ्ठेचाळीस, म्हणून स्थिरांक के बरोबर एक्स गुणिले टी म्हणजे पंधरा गुणिले अठ्ठेचाळीस म्हणजे के ची किंमत म्हणजे चलनाचा स्थिरांक के बरोबर पंधरा गुणिले अठ्ठेचाळीस ही किंमत आली. आता टी बरोबर तीस असताना एक्स बरोबर किती? चलनाचे समीकरण आहे एक्स गुणिले टी बरोबर के. किमती ठेवूया. एक्स गुणिले टी ची किंमत तीस बरोबर के ची किंमत पंधरा गुणिले अठ्ठेचाळीस. तीस हे गुणिले आहे, उजवीकडे गेल्यानंतर भागिले होईल, म्हणून एक्स बरोबर पंधरा गुणिले अठ्ठेचाळीस छेद तीस. पंधरा एके पंधरा, पंधरा दोन्ही तीस, एक गुणिले अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीस छेद दोन आलं. अठ्ठेचाळीस छेद दोन म्हणजेच चोवीस. एक्स बरोबर चोवीस मजूर लागतील, जे तीस तासात ते काम पूर्ण करण्यासाठी चोवीस मजूर लागतील. ऑप्शन नंबर एक. आता हेच उदाहरण वेगळ्या पद्धतीने आपल्याला कसं सोडवता येते बघूया आपण. हेच उदाहरण आपण घेऊया.
तेच उदाहरण आहे, जर पंधरा मजुरांना एक भिंत बांधण्यास अठ्ठेचाळीस तास लागतात तर तीस तासात ते काम पूर्ण करण्यासाठी किती मजूर लागतील? ऑप्शन दिलेले आहे चोवीस, तीस, वीस आणि छत्तीस. मजुरांची संख्या आणि लागणारे तास. मजुरांची संख्या पंधरा मजुरांना एक भिंत बांधण्यास अठ्ठेचाळीस तास लागतात, तर तीस तासात ती भिंत बांधण्यासाठी किती मजूर लागतील ते काढायचं आहे. एक मजूर आपण मानले. आता इथं बघा, लक्षात घ्या, जास्त वेळेमध्ये जे इथं अठ्ठेचाळीस तास आहे, तीस तासात कमी वेळेमध्ये काम पूर्ण करायचं असेल तर मजुरांची संख्या वाढवावी लागेल. म्हणजे एक संख्या एक राशी वाढली तर दुसरी राशी कमी होते. तासांची संख्या वाढली तर मजुरांची संख्या वाढणार आहे. जे तास अठ्ठेचाळीस आहे, तीस तास म्हणजे कमी तास होणार आहेत. जर तासांची संख्या कमी केली तर मजुरांची संख्या वाढते, तासांची संख्या वाढली तर मजुरांची संख्या कमी होणार आहे. म्हणजे एक राशी वाढली की दुसरी राशी कमी होते किंवा एक राशी कमी झाली की दुसरी राशी वाढते. म्हणून हे उदाहरण व्यस्त चलनाचे आहे. मजुरांची संख्या व काम पूर्ण होण्यास लागणारा वेळ यांचा गुणाकार स्थिर असतो, म्हणून एक्स गुणिले तीस बरोबर पंधरा गुणिले अठ्ठेचाळीस. एक्स गुणिले तीस बरोबर पंधरा गुणिले अठ्ठेचाळीस, म्हणून एक्स बरोबर पंधरा गुणिले अठ्ठेचाळीस छेद तीस. आता इथं पंधरा एके पंधरा, पंधरा दोन्ही तीस आणि दोन अठ्ठेचाळीस भागल्यानंतर चोवीस येईल, म्हणजे एक गुणिले चोवीस, म्हणून एक्स बरोबर चोवीस मजूर लागतील. ऑप्शन नंबर एक. जे पहिलंच उदाहरण आपण वेगळ्या पद्धतीने सोडवू शकतो. दुसरं उदाहरण बघूया आपण. पिशवीत दूध भरण्याच्या यंत्राद्वारे तीन मिनिटात अर्ध्या लिटरच्या एकशे वीस पिशव्या भरल्या जातात, तर अठराशे पिशव्या भरण्यास किती वेळ लागेल? ऑप्शन्स आहेत चाळीस मिनिटे, अठ्ठेचाळीस मिनिटे, पंचेचाळीस मिनिटे आणि छत्तीस मिनिटे. पिशव्यांची संख्या एक्स व पिशव्या भरण्यास लागणारा वेळ टी यात समचलन असते, म्हणून एक्स समचलन टी, म्हणून के बरोबर एक्स छेद टी, के हा स्थिरांक आहे कारण इथं समचलन आहे. जेव्हा एक्स बरोबर एकशे वीस तेव्हा टी बरोबर तीन.
म्हणून के बरोबर एकशे वीस छेद तीन बरोबर चाळीस, म्हणजे चलनाचा स्थिरांक के बरोबर चाळीस आला. आता यानंतर जर एक्स बरोबर अठराशे म्हणजे अठराशे पिशव्या भरण्यास किती वेळ लागेल असं विचारलेलं आहे. चलनाचं समीकरण आपल्याला माहित आहे, के बरोबर एक्स छेद टी. के ची किंमत चाळीस आहे, एक्स ची किंमत अठराशे आहे, टी ची किंमत आपल्याला काढायची आहे. म्हणून चाळीस बरोबर अठराशे छेद टी. टी आपण डावीकडे आणूया आणि चाळीस भागिले होईल, म्हणून टी बरोबर अठराशे भागिले चाळीस, एक शून्याला शून्य गेले, एकशे ऐंशी छेद चार राहील. एकशे ऐंशीला जर चार न भागलं तर पंचेचाळीस येईल, म्हणून टी बरोबर पंचेचाळीस मिनिटे, म्हणजेच अठराशे पिशव्या भरण्यास पंचेचाळीस मिनिटे लागतील. ऑप्शन नंबर तीन. आता हेच उदाहरण आपण वेगळ्या पद्धतीनं सोडवूया. पिशवीत दूध भरण्याच्या यंत्राद्वारे तीन मिनिटात अर्ध्या लिटरच्या एकशे वीस पिशव्या भरल्या जातात, तर अठराशे पिशव्या भरण्यास किती वेळ लागेल? ऑप्शन्स आहेत चाळीस मिनिटे, अठ्ठेचाळीस मिनिटे, पंचेचाळीस मिनिटे आणि छत्तीस मिनिटे. पिशव्यांची संख्या आणि लागलेला वेळ मिनिटामध्ये दिलेला आहे. एकशे वीस पिशव्या भरण्यासाठी तीन मिनिटे वेळ लागतो, तर अठराशे पिशव्या भरण्यासाठी एक मिनिटे वेळ लागेल. जे एकशे वीस पिशव्या भरण्यासाठी तीन मिनिटे, अठराशे पिशव्या भरण्यासाठी जास्त मिनिटे वेळ लागेल. म्हणजे पिशव्यांची संख्या वाढली, मिनिटाची संख्या सुद्धा वाढते, म्हणजे दोन्हीही राशी वाढतात. म्हणून हे उदाहरण समचलनाचे आहे. समचलनाचे असेल तर गुणोत्तर स्थिर असतं, म्हणजे पिशव्यांची संख्या व पिशव्या भरण्यास लागणारा वेळ यांचे गुणोत्तर स्थिर असते. म्हणून एक्स छेद अठराशे बरोबर तीन छेद एकशे वीस, अठराशे भागिले उजव्या बाजूला गेल्यानंतर गुणिले होईल, म्हणून एक्स बरोबर अठराशे गुणिले तीन छेद एकशे वीस. आता एकशे वीस आणि अठराशेवरचे एक शून्याला शून्य गेलं, एकशे ऐंशीला जर बारानं भागलं तर बारा एके बारा, बारा पंचे साठ, पंधरा येईल. म्हणून एक्स बरोबर पंधरा गुणिले तीन बरोबर पंचेचाळीस मिनिटे, म्हणजे अठराशे पिशव्या भरण्यास पंचेचाळीस मिनिटे वेळ लागेल. ऑप्शन नंबर तीन. म्हणजे दोन्हीही पद्धतीनं उदाहरणं कशी सोडवली जातात हे आपण पाहिलं. आता जी सोपी पद्धत वाटते आपल्याला त्या पद्धतीने आपल्याला उदाहरणे सोडवायची असतात.
तिसरं उदाहरण, एका कारचा सरासरी वेग साठ किलोमीटर प्रति तास असताना काही अंतर जाण्यास आठ तास लागतात, तर तेच अंतर साडेसात तासात कापावायचे असेल तर कारचा सरासरी वेग किती वाढवावा? थोडासा वेगळ्या प्रकारचा प्रश्न विचारलेला आहे. ऑप्शन्स आहेत तीन किलोमीटर प्रति तास, चार किलोमीटर प्रति तास, पाच किलोमीटर प्रति तास आणि सहा किलोमीटर प्रति तास. कारचा सरासरी वेग आणि ठराविक अंतर जाण्यासाठी लागणारा वेळ साठ किलोमीटर प्रति तास वेग असेल तर आठ तास वेळ लागतो. मग साडेसात तासात तेच अंतर कापायचे असेल तर एक्स किलोमीटर प्रति तास वेग लागेल असं आपण काढूया. म्हणजे वेग किती येतोय तो बघूया आपण. आता हे उदाहरण व्यस्त चलनाचे आहे, कारण आठ तासामध्ये साठ किलोमीटर अंतर, साठ किलोमीटर प्रति तास वेग आहे. साडेसात तासाचं ते अंतर कापायचं असेल तर जास्त वेग येणार आहे, म्हणजे इथं वेळ कमी असेल तर वेग वाढवावा लागतो, म्हणून हे उदाहरण व्यस्त चलनाचे आहे. व्यस्त चलन म्हटलं की गुणाकार स्थिर असतो. कारचा सरासरी वेग व अंतर कापण्यास लागणारा वेळ यांचा गुणाकार स्थिर असतो. म्हणजे एक्स गुणिले सात पॉईंट पाच बरोबर साठ गुणिले आठ. एक्स गुणिले सात पॉईंट पाच बरोबर आठ गुणिले साठ, म्हणून एक्स बरोबर आठ गुणिले साठ छेद सात पॉईंट पाच. आता हे दशांश चिन्ह आपण सरकवून घेऊया, म्हणजे आठ गुणिले इथं सहाशे साठ वर एक शून्य वाढेल, सहाशे होईल आणि सात पॉईंट पाच आहे ते पंच्याहत्तर होईल. आता इथं आपण भाग घालूया. पंच्याहत्तर न जर साठला भागलं तर भागाकार आठ येतो, म्हणजेच आठ गुणिले आठ, आठी आठी चौसष्ट, म्हणजे कारचा वेग चौसष्ट किलोमीटर प्रति तास असेल. परंतु इथे विचारले काय, कारचा सरासरी वेग किती वाढवावा. पूर्वीचा वेग आहे साठ किलोमीटर प्रति तास, नवीन वेगाला चौसष्ट किलोमीटर प्रति तास, म्हणजे वाढलेला वेग किती आहे तर चौसष्ट वजा साठ बरोबर चार, म्हणजे वाढवावा लागणारा वेग बरोबर चौसष्ट वजा साठ बरोबर चार किलोमीटर प्रति तास वेग वाढवावा लागेल. ऑप्शन नंबर दोन.
पुढील उदाहरण बघूया आपण. उदाहरण क्रमांक चार. जर शेतातील शेंगा काढण्याचे काम पंधरा स्त्रिया आठ दिवसात पूर्ण करतात, तेच काम वीस स्त्रिया किती दिवसात पूर्ण करतील? ऑप्शन्स आहेत दहा दिवसात, चार दिवसात, पाच दिवसात, सहा दिवसात. स्त्रियांची संख्या आणि लागणारे दिवस. पंधरा स्त्रिया शेंगा काढण्याचे काम आठ दिवसात पूर्ण करतात, तर वीस स्त्रिया तेच काम एक्स दिवसात पूर्ण करतील असे मानू. स्त्रियांची संख्या वाढवली तर लागणारे दिवस कमी होतील. म्हणजे पहिली राशी वाढली, दुसरी राशी कमी झाली, म्हणून हे उदाहरण व्यस्त चलनाचे आहे. व्यस्त चलन म्हटलं की गुणाकार स्थिर असतो. जे स्त्रियांची संख्या व काम पूर्ण करण्यास लागणारे दिवस यांचा गुणाकार स्थिर असतो. एक्स गुणिले वीस बरोबर आठ गुणिले पंधरा. हे वीस इथं गुणिले आहे, उजव्या बाजूला गेल्यानंतर भागिले होईल, म्हणून एक्स बरोबर आठ गुणिले पंधरा छेद वीस. तर पंधरा अठ्ठे वीसाशे एकशे वीस छेद वीस, म्हणून एक्स बरोबर किती येणार आहे? एकशे वीस ला जर वीस न भागलं तर सहा येईल, म्हणजेच एक्स बरोबर सहा दिवस, म्हणजेच वीस स्त्रिया ते काम सहा दिवसात पूर्ण करतील. ऑप्शन नंबर चार. पुढील उदाहरण क्रमांक पाच. बसचा वेग ताशी अठ्ठेचाळीस किलोमीटर असताना एका गावाहून दुसऱ्या गावाला जायला पाच तास लागतात. बसचा वेग ताशी आठ किलोमीटरने कमी केला तर तेवढ्याच प्रवासाला किती तास लागतील? तर थोडंसं वेगळ्या प्रकारचं उदाहरण विचारलेलं आहे. सोपं आहे उदाहरण. ऑप्शन्स दिलेले आहेत सहा तास, चार तास, आठ तास, दहा तास. बसचा वेग किलोमीटर प्रति तास आणि लागणारा वेळ. बसचा वेग अठ्ठेचाळीस किलोमीटर प्रति तास असताना पाच तास लागतात. एका गावाहून दुसऱ्या गावाला जायला पाच तास लागतात. आता इथं बसचा वेग ताशी आठ किलोमीटरने कमी केला, म्हणजे पूर्वीचा वेग अठ्ठेचाळीस आहे तो आठ न कमी केला म्हणजे चाळीस. बसचा वेग चाळीस किलोमीटर प्रति तास असेल तर लागणारा वेळ आपण एक्स मानूया. जर वेग कमी केला तर जास्त तास म्हणजे जास्त वेळ लाग-, लागेल. इथं पहिली राशी कमी झाली, दुसरी राशी वाढते, म्हणून हे उदाहरण व्यस्त चलनाचे आहे. व्यस्त चलन म्हटलं की गुणाकार स्थिर असतो. बसचा वेग व प्रवासाला लागणारा वेळ यांचा गुणाकार स्थिर असतो, म्हणून एक्स गुणिले चाळीस बरोबर पाच गुणिले अठ्ठेचाळीस, म्हणून एक्स बरोबर पाच गुणिले अठ्ठेचाळीस छेद चाळीस. अठ्ठेचाळीस आणि पाच यांचा गुणाकार जर केला तर गुणाकार दोनशे चाळीस येतो, छेद चाळीस आहे तसंच लिहिलं आपण. शून्याला शून्य गेले, चोवीस भागिले चार, चार सकट चोवीस, म्हणून एक्स बरोबर सहा तास लागतील. म्हणजेच बसचा वेग ताशी आठ किलोमीटरने कमी केला तर तेवढ्याच प्रवासाला सहा तास लागतील. ऑप्शन नंबर एक. पुढील उदाहरण क्रमांक सहा. पस्तीस मजूर एक काम तीस दिवसात संपवतात, तर तेच काम पंचवीस मजूर किती दिवसात संपवतील? ऑप्शन्स आहेत वीस दिवसात, एकवीस दिवसात, बेचाळीस दिवसात, चाळीस दिवसात. मजुरांची संख्या आणि लागणारे दिवस. पस्तीस मजूर एक काम तीस दिवसात संपवतात, तर तेच काम पंचवीस मजूर एक दिवसात संपवतील. मजुरांची संख्या कमी केली तर लागणारे दिवस वाढतात, म्हणजेच पहिली राशी कमी झाली, दुसरी राशी वाढते, म्हणून हे उदाहरण व्यस्त चलनाचे आहे. व्यस्त चलन म्हटलं की गुणाकार स्थिर असतो, म्हणजे मजुरांची संख्या आणि काम पूर्ण होण्यास लागणारे दिवस यांचा गुणाकार स्थिर असतो. म्हणून एक्स गुणिले पंचवीस बरोबर तीस गुणिले पस्तीस, म्हणून एक्स बरोबर तीस गुणिले पस्तीस छेद पंचवीस. आता इथं पाच न भाग जातोय तीस आणि पंचवीसला, पाच सक्क तीस, पाचा वाचा पंचवीस, इथं सहा आलं वर, इथं खाली पाच आलं. पाच न पस्तीसला बघूया, पाच एके पाच, पाच सत्त पस्तीस, म्हणजे सहा गुणिले सात येईल. सहा गुणिले सात बरोबर बेचाळीस, म्हणून एक बरोबर बेचाळीस दिवसात ते काम संपवतील. म्हणजे पंचवीस मजूर ते काम बेचाळीस दिवसात संपवतील. ऑप्शन नंबर तीन. अशा तऱ्हेनं आज आपण काळ, काम, वेग यावरील उदाहरणे, त्यांच्या ट्रिक्स आपण पाहिल्या. समचलन आणि व्यस्त चलनावरील उदाहरणे चिन्हाचा वापर करून कशी सोडवली जातात किंवा चिन्हाचा वापर न करता कशी सोडवली जातात यावरील महत्त्वाच्या ट्रिक्स आपण पाहिल्या. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तो लाईक करा, शेअर करा, MAT SUCCESS हे चॅनेल subscribe करा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांना धन्यवाद.